HDPSमध्ये म्हणजे सघन कापूस लागवड तंत्रज्ञानामध्ये किंवा जवळजवळ अंतरावरील कापूस लागवड तंत्रज्ञानामध्ये झाडाची संख्या जास्त ठेवल्यामुळे प्रति एकरी उत्पादन कसं वाढतं याचा आपण गणिती ताळा पाहू. आता विशेषतः शेतीमध्ये हा गणिती ताळ्याप्रमाणेच उत्पन्न येतं असं नाही, परंतु आपल्याला समजण्यासाठी मी एक उदाहरण देतो. आपला जो सघन कापूस लागवड आहे त्यामध्ये सरासरी 20 बोंडं धरली, एका बोंडातील कापसाचं वजन 4 ग्राम पकडलं, तसंच ते 5 किंवा त्यापेक्षा जास्त येतं, तर एका झाडाला तुम्हाला 80 ग्राम कापूस मिळेल. आपण एकरी साधारणतः 29,000च्या जवळपास झाडाची संख्या ठेवतोय, परंतु काय तूट झाली, समजा 25,000 झाडं आपली तिथं राहिली आणि एका झाडाला 80 ग्राम कापूस निघतो असं समजलं तर आपल्याला एकरी 20 क्विंटलचं उत्पादन येतं आहे. 15च बोंडं तुम्हाला मिळाली सरासरी तरी तुमचं 15 क्विंटल उत्पादन येतं. 12 बोंडं मिळाली 12 क्विंटल येतं. पारंपरिक पद्धतीमध्ये सरासरी आपण समजा 40 बोंडं धरली तर जी रुई आहे एका बोंडाची रुई 4 ग्राम निघाली तर एका झाडाला साधारणतः 160 ग्राम रुई निघेल, कापूस निघेल. आणि समजा 7,000 झाडं तुमची एकरी आहेत, गुणिले 160 ग्राम कापूस, तर त्याचं उत्पादन येतं 11.20 म्हणजे 11 क्विंटल प्रति एकर. भारतातील शेतकरी म्हणतात की आम्हाला कापूस लागवड परवडत नाही, परंतु ब्राझील, ऑस्ट्रेलिया, चायना, अमेरिका या देशातील शेतकरी मात्र म्हणतात आम्हाला कापूस लागवड करणं परवडतं, कारण आपली सरासरी रुईची जी उत्पादकता आहे ते 2.5 एकरला फक्त 450 किलो आहे. ब्राझील, चीन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया यांची जी प्रति हेक्टर रुईची उत्पादकता आहे ती आहे 1500 ते 1700 किलो प्रति हेक्टर. म्हणजे पहा किती मोठा फरक आहे. शेतकरी म्हणतात की आता आम्हाला काहीतरी नवीन तंत्रज्ञान द्या की आमची उत्पादकता वाढेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की 2006 नंतर आपल्या कापसाची उत्पादकता वाढली, कारण बाजारामध्ये BT2चं तंत्रज्ञान आलं होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 2013-14पासून या BT2चं पण उत्पादन घटायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी आता BT3ची म्हणजे HTBTची मागणी करू लागलेली आहेत, परंतु केंद्र सरकार त्याला परमिशन देत नाही, परवानगी देत नाही. मग यावर काय उपाय आहे का? शास्त्रज्ञांनी हा उपाय शोधलेला आहे आणि हा उपाय अग्रॉनॉमिकल प्रॅक्टिसेस म्हणजे मशागतीय पद्धत, लागवडीची पद्धत कापसाची थोडी बदलली आहे. हाच पर्याय काही शेतकऱ्यांनी स्वीकारला आहे आणि त्यांना कापूस परवडू लागलेला आहे. त्यासाठी मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. पहिला जो शेतकरी आहे हा विदर्भातील आहे, अकोला जिल्हा, तालुका बाळापूर, गाव आहे मालपाडा. येथील दिलीप ठाकरे नावाचे जे शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत, त्याच्याकडे दरवर्षी या तंत्रज्ञानानं 50 ते 60 एकर कापसाची लागवड केली जाते. त्यांना कधी एकरी 12 क्विंटल, 14 क्विंटल, 18 क्विंटलपर्यंत त्यांना उत्पादन मिळालेलं आहे.
म्हणजे सरासरी 15 क्विंटल एकरी त्यांचं उत्पादन सध्या कापसापासून मिळत आहे. आणि हे जे दिलीप ठाकरे जे शेतकरी आहेत त्यांची जी शेती आहे ती भारी आहे, खारपान पट्ट्यातील शेती आहे त्यांची. दुसरे जे शेतकरी आहेत ते मराठवाड्यातील आहेत आणि त्यांची जमीन अत्यंत हलकी होती. या शेतकऱ्यांच्या कापसाचा मी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे यूट्यूब चॅनलवर. ज्यावेळेस मी तो व्हिडिओ रेकॉर्डिंग केला त्यावेळेस त्याची वेचणी झालेली नव्हती, परंतु मी नंतर त्या शेतकऱ्याची कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जिल्हा जालना येथून माहिती घेतली असता अजय मिटकर यांनी सांगितलं की या शेतकऱ्याला एकरी 20 क्विंटल कापूस झालेला आहे. मला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. या शेतकऱ्याचं नाव आहे जगदीश जाधव, राहणार कचरेवाडी, तालुका जिल्हा जालना. केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांनी एक फार महत्त्वाचं आणि कोरडवाहू शेतीतील कापसाचं उत्पादन वाढवण्याचं तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि हे खास कोरडवाहू कापसासाठी आहे. आपल्याला माहिती आहे की कोरडवाहू कापसाखाली 1-2 क्विंटल 3 क्विंटलच्या पुढं उत्पादन येत नाही, परंतु याच हलक्या जमिनीमध्ये 10 क्विंटलपासून 20 क्विंटलपर्यंत उत्पादन करणारे अनेक शेतकरी आहेत. त्यांनी जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे ते हलक्या जमिनीसाठीच आहे आणि या तंत्रज्ञानाचं नाव आहे सघन कापूस लागवड तंत्रज्ञान. त्याला इंग्रजीमध्ये HDPS असंही म्हटलं जातं. HDPS म्हणजे high density planting सिस्टम. आणि दुसरी गोष्ट आहे की मध्यम जमीन आहे, भारी जमीन आहे, सिंचनाची सोय आहे. केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांना एक तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलं आहे HDPSच्या व्यतिरिक्त, ते म्हणजे जवळजवळ अंतरावर कापसाची लागवड करणे. आणि दोन्हीचे जे प्रिन्सिपल आहेत, तत्व आहेत, ते जवळपास सारखेच आहेत. कापसामध्ये कमी उत्पादकता येण्याचं कारण आपल्या मानसिकतेमध्ये दडलेलं आहे. ते आपल्या चांगल्या कापसाच्या कल्पना ज्या आहेत त्या फार म्हणजे आपल्याला घातक अशा आहेत. आपण आपला कापूस खांद्याला लागला, डोक्यावर गेला की चांगला कापूस म्हणतो, एकदम सुंदर कापूस आमचा आलेला आहे म्हणतात. आणि जे कडेकडेला जास्त बोर्ड लागलेले आहेत असंच कापसाचं झाड आपण लोकांना दाखवतो आणि म्हणतो बघा बघा माझ्या कापसाला 100 बोर्डं लागली, 90 बोर्डं लागली, 150 बोर्डं लागली. परंतु ही मध्ये जर गेलं तर सर्वच कापसाच्या झाडाला एवढी बोर्डं लागलेली नसतात. त्याची सरासरी जर काढली तर ती 40च्या वर भरत नाही. आणि HDP कापसामध्ये मात्र सरासरी कापसाची बोंडे 20 असली तरी 20 क्विंटलपर्यंत उत्पादन येतं. परंतु हा कापूस शेतकऱ्याच्या मनामध्ये भरत नाही, कारण पारंपरिक लागवडीमधला जो कापूस आहे का जो भारदस्त जसा दिसतो तसा हा कापूस भारदस्त दिसत नाही. परंतु जी पारंपरिक लागवड आहे त्यामध्ये काय होतं की आपला पावसाचा जो सीझन आहे तो जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये असतो. आणि यदा कदाचित समजा मान्सूनचं विड्रॉवल, मान्सून परत लवकर गेला तर काय होतं की आपल्या पाते फुले टिकत नाहीत, बोंडाची साईज लहान पडते, पातेगळ होते, फुलगळ होते किंवा बोंडाची गळ होते. जास्त वाढ झाल्यामुळं किडी रोग जास्त येतात, फवारणीचा खर्च वाढतो. पर्यायानं आपल्या या वाढलेल्या कापसामध्ये सुद्धा आपल्याला पाहिजे तेवढं उत्पादन येत नाही. यालाच पर्याय आहे आपल्याला कमी अंतरावर कमी दिवसामध्ये कापूस वाण लावून आपली उत्पादकता वाढवणे. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र नागपूर यांनी HDPS जे तंत्रज्ञान विकसित केलं आहे त्याच्यामध्ये 4 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या चारही गोष्टी शेतकऱ्यांनी केल्या तरच उत्पादन येतं. पहिली गोष्ट आहे कॉम्पॅक्ट ग्रोथ म्हणजे आटोपशीर वाढ असलेल्या वाहनांचीच निवड करणे. दुसरी गोष्ट आहे की कमी अंतरावर जास्त झाडांची लागवड करणे. आटोपशीर वाढ कशी असते हे आपल्याला स्क्रीनवर दिसेल की ते झाड फोफावणार नसावं, ते उंच वाढणार असावं, म्हणजे पसारा त्याचा जास्त झाला पाहिजे, त्याची वाढ सरळ झाली पाहिजे. आणि त्याची जी फांद्या, गळफांद्या किंवा फळफांद्या आहेत त्यासुद्धा फार लांबलचक झालेल्या नसाव्यात, असेच वाण तुम्हाला निवडावे लागतील. आपल्याला डाव्या साईडला एक झाड दिसतंय, असं झाड आपल्याला चालत नाही HDPSमध्ये, कारण ते फार उंच वाढतं, आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पसरतं. उजव्या साईडला जे कापसाचं झाड दिसतंय असं कापसाचं झाड आपल्याला पाहिजे, कारण याची उंची मर्यादित राहते आणि जास्त फोफावत नाही. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो PGRचा वापर. PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, जे की वाढीवर नियंत्रण करतं. ते कापसाची जास्त होणारी कायिक वाढ रोखण्यासाठी विशिष्ट वेळेवर विशिष्ट प्रमाणात फवारणी करणे. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे या झाडाची संख्या वाढल्यामुळं याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगल्या रीतीने करणं हे पण फार महत्त्वाचं असतं. आता हे हलक्या जमिनीवरली HDPS म्हणजे सघन कापूस लागवड तंत्रज्ञान आणि दुसरं भारी आणि मध्यम जमिनीवरलं कमी अंतरावर कापसाची लागवडचे तंत्रज्ञान याची आपण माहिती घेऊ. आपल्या सर्वांना माहिती आहे की हलक्या जमिनीमधलं तंत्रज्ञान विकसित करण्यामागे या संस्थेचा उद्देश काय, तर महाराष्ट्रामध्ये 40%पेक्षा जास्त क्षेत्र ही हलक्या जमिनीचं आहे. कृषी विद्यापीठात सांगतात की हलक्या जमिनीवर कापूस लावू नका, परंतु शेतकऱ्याला दुसऱ्या पिकाचा पर्याय नसल्यामुळे त्यांना लावण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो, त्यामुळे ते कापूस दरवर्षी लावतातच. मग या हलक्या जमिनीवरलं कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठीच HDPS तंत्रज्ञान आहे. आता अंतर किती पाहिजे ते आपण पाहू. समजा हलक्या जमिनी आहेत, आपल्याला तिथं HDPSचा कापूस लावायचा आहे, तर त्याचं जे अंतर आहे ते आपल्याला 3 फूट बाय अर्धा फूट एवढं घ्यायचं आहे, म्हणजे 90 सेंटीमीटर दोन ओळीमधलं अंतर आणि दोन झाडामधलं 15 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे. आता लोकांना ही पचत नाही, कारण आपल्याला लांब लांब अंतरावर लावायची सवय झालेली आहे. आतापर्यंत आपण ज्या लागवडी करत राहिलेलो आहे त्या म्हणजे 4 बाय 2 फुटावर, 5 बाय 2 फुटावर, 6 बाय 2 फुटावर, 5 बाय 1.5, 4 बाय 1.5 यामधला जो कापूस आहे तो खूप उंच वाढतो, खूप फोफावतो, मग दाटी होते, रोगकीड येतो, बोंडाचे पात्याची गळ होते. असा कापूस पाहण्याची आपल्याला सवय आहे. त्यामुळं ही 3 बाय अर्धा फुटावर आपल्याला लागवड करायची आणि ही जी एकरी झाडाची संख्या जी आहे ती बसते 29,629. बा, किती मोठं प्रमाण आहे. आणि जी मध्यम ते भारी जमीन आहे तिथं जे आपल्याला जवळजवळ अंतरावर कापूस लावायचा आहे तिथं आपल्याला 3 बाय 1 फुटावर लागवड करायची. दोन ओळीतलं अंतर 3 फूट म्हणजे 90 सेंटीमीटर, दोन झाडामधलं अंतर 1 फूट म्हणजे 3 सेंटीमीटर. या अंतरावर एकरी 14,814 झाडं बसतात. पारंपरिक पद्धतीमध्ये साधारणतः 4 ते 7 हजार झाडं बसत असतात. समजा 7,000 झाडं आपण पकडू.
तर HDPSमध्ये सघन लागवडीमध्ये जवळपास एकरी चौपट झाडाची संख्या वाढते आणि जवळजवळ अंतरावरील लागवड पद्धतीमध्ये जवळपास दुप्पट झाडाची संख्या वाढते. जास्त उत्पादन येण्याचं गमकच इथे दडलेलं आहे की तुम्ही कापसाच्या झाडाकडे किंवा त्याच्या बोंडाच्या संख्येकडे बघू नका, तर तुम्ही एकरी झाडामध्ये जास्तीत जास्त झाडं किती बसतात हे पहा, तुमचं उत्पादन वाढेल. सघन पद्धतीचा अर्थच असा आहे की झाडातील अंतर कमी करून एकरी झाडाची संख्या वाढवणे म्हणजे सघन कापूस लागवड तंत्रज्ञान. सुरुवातीला पडत नाही, पण तुम्ही एक सीझन जर अशा पद्धतीने कापूस लागवड करून घेतला तर निश्चित तुम्हाला फायदाच दिसून येईल, तोटा कुठलाही होणार नाही. याच्यामध्ये काय होतं की बियाणं जास्त लागतं. HDPSमध्ये जवळपास 6 पाकिटं लागतात बीटीचे, साधारणतः 450 ग्रॅमचं एक पाकिट असतं. आणि जवळजवळ लागवड करण्याची जी पद्धत आहे म्हणजे मध्यम भारी जमिनीसाठी त्याला 4 पाकिटं लागतात. जरीही 4 आणि 6चं जरी तुम्हाला सांगितलं असलं तरी एक आगावचं पाकिट तुम्ही घेऊन ठेवा, म्हणजे 6च्या ऐवजी 7 पाकिटं घ्या, 4च्या ऐवजी 5 पाकिटं घ्या. कारण जी तुटाट पडते त्यावेळेस आपल्याला बाजारामध्ये या वाणाचं बियाणं मिळत नाही, त्यामुळे तूट भरून काढण्यासाठी तुम्हाला एक एक्स्ट्रा पाकिट तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. दुसरं, आपण जातीची निवड कशी काय करायची, तर कोणती जात असावी. जे हे पुढारलेले देश आहेत ज्याचं उत्पादन 1500 ते 1700 किलो रुईचं आहे प्रति हेक्टर, त्या देशामध्ये हायब्रिड वाण, बीटीचे हायब्रिड वाण वापरले जात नाहीत, सरळ वाण वापरले जातात. आपल्याकडे तो सक्षम पर्याय नाही, त्यामुळे आपल्याला हायब्रिड बीटी वापरावं लागतात. आपल्याकडे सुद्धा पूर्वी सरळ वाणच लावले जात होते, परंतु जेव्हा 1971मध्ये हायब्रिड कापसाचा उदय झाला तेव्हापासून आपण हायब्रिड कापसाकडे वळलो. आपल्याकडे सरळ वाण पण आहेत, ते पण शेतकऱ्यांनी लावणं गरजेचं आहे. आपल्याला वाण निवडायचे ते साधारणतः लवकर येणारे वाण निवडायचे, ते साधारणतः 150 ते 160 दिवसामध्ये ते कापूस घरामध्ये आला पाहिजे आणि जास्त फोफावणारे नको. आपल्याला वाण कसे पाहिजेत, एकदम आटोपशीर म्हणजे कॉम्पॅक्ट वाढ असलेले, उंच वाढणारे, जास्त पसारा न करणारे, गळफांद्यांचं प्रमाण कमी असणारं असे वाण तुम्हाला निवडायचे. ते त्याची जी उंची आहे ती कमी असावी, साधारणतः 3 ते 3.5 फुटाच्या वर आपलं झाड कापसाचं झालं नाही पाहिजे. 2 फांद्यामध्ये किंवा 2 पेऱ्यामधलं अंतर आखूड असणारे वाण आपण निवडायचे ते आणि लहान पानं असलेली वाण आपल्याला निवडायचे ते आणि पहिल्या भाराची बोंड जास्तीत जास्त टिकवण्याची क्षमता असलेली वाण आपल्याला निवडायचे ते आणि बोंडे एकाच वेळेस पक्व होणारी आपल्याला पाहिजेत. मग असे वाण कोणते आहेत? मार्केटमध्ये प्रायव्हेट कंपन्याचे, कृषी विद्यापीठाचे पण वाण आहेत, तर ते कोणते वाण आहेत? न्यूजीवीडू सीड्स कंपनी जी आहे त्यांचे 3 वाण मार्केटमध्ये आहेत. नंबर 1चा वाण आहे विजेता, नंबर 2चा आहे आध्या आणि 3चा आहे अर्मिता. अर्मिता हा जास्त लोक घेत आहेत. राशी सीडचे जे वाण आहेत ते दोन वाण आहेत. राशी स्विफ्ट एक वाण आहे आणि दुसरा जो वाण आहे तो राशी मॅक्स BG2. हे सर्व BT वाणच आहे. वेदा सीड्सचा वेदा प्लॅटिनम हा एक वाण आहे. नंतर महिकोचा उपज हा वाण मार्केटमध्ये आहे. अजित सीडचा अजित 5 मार्केटमध्ये आहे. नंतर एक दुसरा वाण मार्केटमध्ये आहे तो म्हणजे कीर्ती. हे सर्व झाले हायब्रिड BT2चे. आणि जे सरळ वाण आहेत जे की कृषी विद्यापीठ किंवा कापूस संशोधन संस्था नागपूर यांनी जे विकसित केलेले आहेत त्यामध्ये PKV 081, Rajat BT, Suraj BT, GJHV 374, CICR BT 14, CICR BT 19, Yugant BT, NH 1901 BT, NH 1902 BT, NH 1904 BT हे जे सरळ वाण आहेत याचं बियाणं मार्केटमध्ये तुम्हाला सहसा मिळणार नाही. तुम्हाला वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला किंवा भारतीय कापूस संशोधन संस्था नागपूर येथे मिळू शकतं. तिसरा मुद्दा जो आहे तो आपल्याला इथं वाढीवर नियंत्रण ठेवायचे, म्हणजे कॅनॉपी मॅनेजमेंट करायचे. आणि या कॅनॉपी मॅनेजमेंटसाठी आपल्याला कापसाची जास्तीची वाढ रोखणं आणि सुरुवातीच्या बहारामध्ये येणारे बोंड जास्तीत जास्त पक्व होण्याच्या दिशेनं नेणं, यासाठी आपल्याला वनस्पती वाढ नियंत्रक म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर PGRचा वापर करावा लागतो. आणि त्याचं जे केमिकल आहे ते आहे मॅपिक्वॅट क्लोराईड 5% AS. हे टेक्निकल नेम आहे. या टेक्निकलचा वापर करून मार्केटमध्ये ज्या व्यापारी नावानं हे औषध विकलं जातं ते म्हणजे गरडा केमिकलचं चमत्कार. हे चमत्कार काय करतं की ते फवारल्यानंतर वाढ रोखतं पिकाची, उंची कमी करतं, दोन पेऱ्यातील अंतर कमी करतं. याची जी फवारणी आपल्याला आहे 2 ते 3 वेळेस करायची आहे आणि ती कधी करायची आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. पहिली जी फवारणी आहे ती लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी किंवा त्याची वाढ 40 ते 45 सेंटीमीटर झाल्यानंतर पात्या लागण्याच्या अवस्थेत आणि दुष्काळाचा ताण नसताना याची फवारणी आपल्याला करायची. प्रति लिटर पाण्यामध्ये 1 मिलीलिटर म्हणजे 200 मिली आपल्याला औषध एकरी लागेल. दुसरी जी फवारणी करायची आहे ही पहिल्या फवारणीनंतर 15 दिवसांनी करायची किंवा लागवडीनंतर 55 ते 65 दिवसांनी करायची. त्याच्यामध्ये 1.20 मिली चमत्कार प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची. एकरी औषध जे लागणार आहे ते आपल्याला 250 मिली लागणार आहे. आणि तिसरी जी फवारणी करायची आहे ती गरज पडली तरच करायची आहे. काय होतं, भारी जमिनी आहेत, सिंचन दिलेल्या जमिनी आहेत, जास्त खत दिलेल्या जमिनी आहेत किंवा सततच्या पावसामुळे सुद्धा वाढ होते, तर या कापसाची वाढ जास्त होत असते. मग अशा कापसामध्ये आपल्याला प्रति लिटर पाण्यामध्ये 1.20 मिली चमत्कार टाकायचे आणि ते फवारायचे. एकरी साधारणतः 250 मिली चमत्कार आपल्याला फवारायचे. यासाठी एकरी 200 लिटर पाणी फवारणीसाठी घेतलं पाहिजे. फवारणी करताना हे लक्षात घ्यायचे की पुढील 10 दिवस एकदम पाऊस पडणार नाही अशा स्थितीत मारायचं नाही. हवामान खात्याचा अंदाज लक्षात घेऊन पाऊस पुढच्या म्हणजे 10 दिवस एकदम दुष्काळाची परिस्थिती होईल असं परिस्थिती नसावी. आणि त्या फवारणी करत असताना आपल्या जमिनीमध्ये ओलावा पाहिजे. आणि दुसरी एक पद्धत आहे की आपल्याला 2 पेऱ्यामधील टॉपच्या म्हणजे इंटरनोडमधील अंतर हे मोजूनसुद्धा आपल्याला फवारणी करायची की नाही चमत्कारची हे कळतं. आपण म्हणतो की पेरणीनंतर लागवडीनंतर एवढ्या एवढ्या दिवसांनी फवारणी करा, परंतु काय होतं काय त्यावेळेस एखाद्या वेळेस त्याची वाढ खूप जास्त झालेली असते किंवा कमी झालेली असते, त्यामुळे आपल्याला जी फवारणी आहे ती पुढं मागं पण थोडी करावी लागते. मग त्यासाठी दुसरा पर्याय असा आहे की 2 पेऱ्यातील अंतर मोजा आणि फवारणी ठरवा. टॉपचे जे पेरे आहेत म्हणजे जिथून फूल पूर्णपणे उमललेलं आहे तिथून खालचे 5 पेरे त्याचं अंतर मोजायचे आणि त्याची सरासरी 4च्या खाली असेल किंवा 4 असेल तर आपल्याला फवारणी करायची नाही. 4च्या पुढं जर ही जी सरासरी गेली असेल तर आपल्याला ते करावे लागते. समजा आपण निरीक्षण घेतली आणि त्याची 5 पेऱ्यातली अंतराची सरासरी समजा 4 आली किंवा त्यापेक्षा खाली आली तर तुम्हाला फवारणी करायची नाही. तुम्हाला प्रत्येक 15 दिवसांनी तुम्हाला नंतर आणखी निरीक्षण घ्यावे लागतील आणि जेव्हा हे अंतर सरासरी अंतर 4 सेंटीमीटरपेक्षा जास्त जाईल त्यावेळेसच तुम्हाला फवारणी करायची आहे. ज्यावेळेस जैविक अजैविक ताण असेल म्हणजे पाऊस कमी झालेला आहे, वाढ खुंटलेली आहे किंवा जो खूप पाऊस जास्त झालेला आहे, पाणी साचलेला आहे, तर अशा वेळेस तुम्हाला ही फवारणी करायची नाही. आणि यामध्ये तुम्ही स्टिकर्स मिसळू शकता, परंतु त्यामध्ये कुठलाही कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा पाण्यात विरघळणारं खत तुम्हाला मिसळता येत नाही. जी फवारणी केल्यानंतर साधारणतः पाऊस पडणार नाही याची अंदाज घेऊनच आपल्याला फवारणी करायची. 90 ते 100 दिवसानंतर या PGRची आपल्याला अजिबात फवारणी करायची नाही. आणि ज्यांना फवारणी करायची नाही त्यांनी दादा लाड कापूस तंत्रज्ञानाचा वापर करावा. तो कसा, तर ज्या गळफांद्या आहेत ज्याच्यावर बोंड कमी लागतात किंवा लागत नाहीत ते आपल्याला 40 ते 45 दिवसामध्ये तोडून टाकायच्या, कापून टाकायच्यात आहे. पीक 90 दिवसाचं झाल्यानंतर जो शेंडा आहे कापसाचा तो आपल्याला खुडून घ्यायचा आहे, डिटॉपिंग करायचं आहे, म्हणजे त्यामुळे आपली कापसाची वाढ कमी होईल. खूप सततचा पाऊस आहे, वाढ जास्त होते, बिवळ चांगला आहे, खतं जास्त दिलेली आहेत, तर सिंचनाची सोय आहे, पाऊस चांगला आहे, तर हे शेंडा खोडण्याचं जे आपण सांगितलं की तुम्ही शेंडा हा साधारणतः 90 दिवस झाल्यावर खोडा, परंतु असं जर समजा चांगली परिस्थिती असेल तर वाढ जास्त होते, त्यामुळे ते दिवस तुमचे खालीसुद्धा येऊ शकतात, म्हणजे 65-70 दिवसापर्यंत सुद्धा खाली येऊ शकतात. तर तुम्हाला हे निरीक्षण घेणं गरजेचं आहे.
कापसावर PGR फवारून किंवा त्या कापसाचा शेंडा खोडून त्या कापसाची आपण वाढ थांबवतो. यामागचं शास्त्रीय कारण असं आहे की ज्यावेळेस आपण जे पिकाची वाढ होत असते त्यावेळेस जास्तीत जास्त अन्न त्या वाढीसाठी पुरवलं जातं आणि फळं फुलं त्या पिकाला कमी लागत असतात.
जेव्हा आपण वाढ थांबवतो त्यावेळेस वाढीसाठी जाणारं जे अन्नद्रव्य आहे ते थांबवलं जातं आणि ते फळं फुलं येण्यासाठी डायव्हर्ट केलं जातं.
आता ह्याची जी लागवड आहे ती 5 ते 15 जून या दरम्यान करायची आणि सतत 3 दिवस 70 मिलीमीटरपेक्षा जास्त जर पाऊस असेल तर तुम्हाला लागवड करायला हरकत नाही. आणि याची जी पेरणी आहे ती तुम्हाला टोकन पद्धतीने करता येते किंवा न्यूमॅटिक मशीन आलेल्या आहेत पेरणीच्या, त्याचासुद्धा वापर करता येतो. दिलीप ठाकरे जे आहे ते न्यूमॅटिक पेरणी यंत्राचाच वापर करतात, कारण त्यांचं क्षेत्र मोठं आहे. तर ही पेरणी करताना टोकन पद्धतीने एक काळजी आपल्याला घ्यायची की महिलांच्या हातामध्ये खुणा केलेली एखादी दोरी किंवा काठी द्यायची, कारण काय होतं की आपली पारंपरिक पद्धतीमध्ये जास्त अंतरावर लागवड करण्याची सवय असते, त्यामुळे त्याच महिलांचा हात जास्त अंतरावर टोकन करण्यासाठी जातो. त्यासाठीही तुम्हाला त्यांच्या हातामध्ये काठी देणं गरजेचं आहे. न्यूमॅटिक पेरणी यंत्र जर तुम्ही वापरलं तर एकाच वेळेस एकच बी तिथं पडतं, त्यामुळे त्याची जोमदार वाढ होते आणि 5 ते 6 सेंटीमीटरवरच ते पडतं, कमी जास्त होत नाही आणि बियाणं कमी लागतं आणि सोबत खतं पण देता येतात. फक्त या पेरणी यंत्राची किंमत जास्त आहे. चौथा शेवटचा मुद्दा जो आहे तो आहे अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा, म्हणजे खतं किती द्यायची हे फार महत्त्वाचं आहे. तरीही जी खतं आहे, एकरी जो डोस दिलेला आहे त्यांनी सांगितलेला आहे तो आहे 36 एकरी 36 किलो नत्र, 18 किलो स्फुरद, 18 किलो पालाश. पहिली जी मात्रा आहे ती तुम्हाला लागवडीवेळी द्यायची. ही जी मात्रा आहे ते तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवतो. त्याच्यामध्ये 12 किलो नत्र, 18 किलो स्फुरद आणि 9 किलो पालाश द्यायचे. जे 12 18 9 हे जे खत आहे NPK ते कसं द्यायचं, वेगवेगळे खतं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, कोणती खतं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ती कोणती वापरायची याचा निर्णय तुम्हाला घेण्यासाठी हा टेबल तुम्हाला दाखवण्यात येत आहे. त्याप्रमाणे तुम्ही खतं द्यायची. नंतर दुसरी जी मात्रा आहे ती पाते धरण्याच्या वेळी आपल्याला द्यायची, म्हणजे साधारणतः 40 ते 45 दिवसांनी द्यायची आणि त्यासाठी तुम्हाला 12 किलो नत्र आणि 9 किलो स्फुरद द्यायचे, कारण पालाश आपण पूर्णपणे पेरणीच्या वेळेसच दिलेला आहे. आणि त्यासाठी तुम्हाला urea 26 kilo, muriate of potash 15 kilo दिलं तर हा डोस पूर्ण होतो. याचबरोबर तुम्हाला झिंक सल्फेट 5 किलो पण द्यायचे. आणि तिसरी जी मात्रा आहे शेवटची ती आहे फुले व बोंडे निर्मितीला सुरुवात झाल्यानंतर साधारणतः 70 ते 75 दिवसांनी लागवडीनंतर यामध्ये फक्त 12 किलो युरिया द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला युरिया 26 किलो द्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आणखी एक खत टाकायचं आहे, ते म्हणजे बोरॅक्स 2 किलो एकरी. ही झाली जमिनीतली खतं. आता बोंडाची संख्या आपल्याकडे जास्त आहे, बोंडाची उत्तम वाढ झाली पाहिजे, जास्त टिकली पाहिजे, यासाठी तुम्हाला पाण्यात विरघळणारी खतं तुम्हाला फवारावी लागतात. आणि ती कोणती फवारावी लागतात, पेरणीनंतर साधारणतः 90 ते 120 दिवसांनी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल मायक्रोन्यूट्रिएंट फवारायचे आणि 10 लिटर पंपामध्ये पाण्यामध्ये 50 ग्राम घ्यायचे.
आणि दुसरी जी पेरणी 100 ते 110 दिवसांनी करायची, तर त्यामध्ये जे पाण्यात विरघळणारं जे खत आहे 13-0-45, म्हणजे 10 लिटरच्या पाण्यामध्ये 150 ग्राम मिसळून आपल्याला ते फवारायचे. याची पहिली वेचणी 130 ते 135 दिवसांनी होते आणि यामध्ये साधारणतः 50% कापूस आपल्या घरामध्ये येतो. दिलीप ठाकरे यांचा पण हाच अनुभव आहे. दुसरी वेचणी साधारणतः 150 ते 160 दिवसाला होते आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा दोन वेचण्यामध्येच कापूस संपून जातो. एखाद्या वेळेस भारी जमीन असेल तर तिसरी वेचणी होऊ शकते. आणि याचा फायदा काय होतो की कापूस लवकर निघून गेल्यामुळं तुम्हाला दुबार पीक रबीमधलं घेता येतं. आणि पारंपरिक पद्धतीपेक्षा संशोधन संस्था सांगतात की 20 ते 30% उत्पादन वाढतं, परंतु शेतकऱ्याचा अनुभव असा आहे की जवळपास ते दीडपट दुप्पटपर्यंत जातं. हलक्या जमिनीमध्ये चांगला जर पावसाचं वितरण असेल तर तुम्हाला एकरी 10, कुणाला 15, कुणाला 20पर्यंत सुद्धा उत्पादन एकरी मिळालेलं आहे. लवकर पीक कंप्लीट होत असल्यामुळे त्यामध्ये सेंद्रिय बोंडअळीचा त्याच्यामध्ये त्रास होत नाही. तर शेतकरी बंधूंना विनंती आहे की यावर्षी 1 एकर तरी जवळजवळ आंतरवाली कापसाची भारी किंवा हलक्या जमिनीमध्ये लागवड करावी किंवा तुमची एकदम हलकी जमीन असेल तर सघन कापूस लागवड तंत्रज्ञान कापूस लावा, फायदा निश्चित होईल. धन्यवाद.